प्रभाग बारामध्ये काँग्रेसची ताकद वाढली, भव्य सभेत उमेदवारांचे व्हिजन स्पष्ट. चंदनझिरा येथे काँग्रेसची जंगी सभा, नागरिक व महिलांचा वाढता पाठिंबा. रशीद पहलवान यांचा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर घणाघात, काँग्रेस पॅनल प्रचारात आघाडीवर. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारा मधील चंदनझिरा परिसरात काँग्रेस पक्षाची भव्य सभा उत्साहात पार पडली. या सभेला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रशीद पहलवान, बदर चाऊस, अतिक खान, विठ्ठल दैने, हाफेज नाझीम साहब, सांडू दैने, बाबासाहेब मोठे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सभेला नागरिक व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने परिसरात काँग्रेसचे वातावरण तयार झाले आहे. सभेला संबोधित करताना रशीद पहलवान यांनी सांगितलं की चंदनझिरा परिसरात काँग्रेस पक्षाने नेहमीच सर्व जाती धर्मांना समान न्याय दिला आहे. प्रभाग क्रमांक बारा मधील चारही उमेदवारांना वेगवेगळ्या समाजाचे असल्याने सर्वसामान्य नागरिक काँग्रेसच्या पॅनलला भरभरून मतदान करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी पहलवान यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर जोरदार टीका केली. तीस पस्तीस वर्ष काँग्रेसने ज्यांना सर्व काही दिलं त्यांनीच पक्ष सोडून भाजपात प्रवेश केला. त्यांनी केलेले पापे भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये धुतली जात आहेत असा टोला त्यांनी नाव न घेता लगावला. तसेच अशा नेत्यांची राजकीय दुकानदारी बंद करून त्यांचे शटर बंद करू असाही इशारा त्यांनी दिला. प्रभाग क्रमांक बारा मधून काँग्रेसकडून सुनील अशोक बोर्डे अ, मयुरी दिनेश मयुरी दिनेश दैने ब, रुबीना माजेद पठाण क आणि अनिल अशोक तिरोके ड हे चार उमेदवार निवडणूक रिंगणात असून प्रचारात काँग्रेसने काँग्रेस पॅनलला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. सभेदरम्यान चारही उमेदवारांनी निवडून आल्यानंतर महानगरपालिका स्तरावर राबवण्यात येणारे आपले विजन व विकासाचे संकल्प नागरिकांसमोर मांडले. एकंदरीत प्रभाग क्रमांक बारा मध्ये काँग्रेस पॅनलला नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असून अनेक उमेदवारां अनेक पक्षांचे उमेदवार रिंगणात असले तरी काँग्रेसची ताकद अधिक मजबूत होताना दिसत आहे. सध्याच्या वातावरणावरून चारही उमेदवारांचा विजय निश्चित असल्याची चर्चा प्रभागात जोर धरू लागली आहे.
करके शटर बंद कर दिए. तो वैसा ही आपको आने वाले पंद्रह तारीख को आपको मतदान पंजे पे करना है, ऑटोमेटिक इनके शटर बंद हो जाएंगे, क्योंकि इनकी दुकान, इनका कारोबार यही जनता के वोट के ऊपर है. इनका इनका अगर कारोबार शटर बंद करना है तो आपने पंद्रह तारीख को निशानी है पंजा, उसमें मतदान करना, इनके परमानेंट शटर बंद करना, क्योंकि इनके शटर आप खुलने नहीं है. ये बात कह के अपनी जगह पर।
काँग्रेसचे उमेदवार आहात, जनतेला आपण काय आवाहन करणार?
मी जनतेला एकच आवाहन करतो, प्रभाग क्रमांक बारा मधील चंदनझिरा, नागेवाडी, सुंदर नगर आणि बजाज नगर येथील जनतेला माझा एकच आवाहन आहे आणि विनंती आहे की येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांनी आम्हाला घवघवीत मताने विजय करून द्यावा. राहिलेले त्याच्या जे बी समस्या आहे आम्ही ते आल्याबरोबर पूर्ण करू अशी मी विनंती करतो आणि आश्वासनही देतो.
दादा, तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणता परिसर येतो आणि काय विचार असणार आहे तुमचा?
आमच्या प्रभागामध्ये अ, नागेवाडी, चंदनझिरा, सुंदरनगर हा परिसर येतो आणि अ, रस्ते, नाली आणि अ, पाण्याची व्यवस्था मेन विजन हे आमचं पुढचं समजा, बरोबर.
आपल्यासोबत कोणते कोणते उमेदवार आहेत?
अ, माझ्यासोबत एस सी मधून अ अ मधून सुनील अशोक बोर्डे, ब मधून मयुरी दिनेश दैने, ड मधून रुबीना माजिद, क मधून रुबीना माजिद पठाण आणि ड मधून अनिल अशोक तिरुके म्हणजे मी, बरोबर.
आज काँग्रेस पक्षाची भव्य अशी सभा पार पडली, कसा प्रतिसाद भेटला आणि काय संकल्प आहे आता?
जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या निमित्त प्रभाग क्रमांक बारा मध्ये आताची जाहीर सभा घेण्यात आली. या सभेमध्ये आमचे काँग्रेसचे नेते माननीय रशीद पहलवान साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. या सभेमध्ये चंदनझिरा चंदनझिरा परिसरातील हजारो माता भगिनी, बरेचसे प्रभागातील लोक उपस्थित होते. तर आमचा जो सर्वे काढण्यात आला, या सर्वेमध्ये पूर्ण पॅनल आमचं विजयी आज रोजी दिसून येते. तसंच मी चंदनझिरावासीतील जे प्रभाग क्रमांक बारा मधील जनता आहे यांना आपल्या मार्फत आवाहन करतो की येत्या पंधरा तारखेला आपण निशाणी पंजा या बट हे बटन दाबून आमच्या चारही पॅनलला विजयी करावं असं मी आवाहन करतो. आणि आमचा पुढचा संकल्प आहे, या प्रभाग प्रभाग क्रमांक बारा मध्ये ज्या ज्या समस्या आहे लोकांच्या, खूप समस्या आहे, रस्ते, नाल्या, सांडपाण्याची व्यवस्था नाही, काही लोकांच्या घरामध्ये पाणी चाललंय, इथं सार्वजनिक हॉस्पिटल नाहीये, शादी खाने नाहीये, मंगल कार्यालय नाहीये, स्मशानभूमी नाहीये, कब्रस्तान नाहीये, जे चर्च आहे, चर्च लोक म्हणजे चर्च नाही इथं चर्च, तसेच गोरगरिबांना घरकुलची आतापर्यंत एक सुद्धा घरकुल इथं आलेलं नाहीये. जर या प्रभाग क्रमांक बारा मधील जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जर विजय मिळवून दिला तर ज्या समस्या आहे त्या समस्या आम्ही पूर्ण करू असं आश्वासन आपल्या मार्फत मी प्रभाग क्रमांक बारा मधील जनतेला देतो.
उमेदवार आहात, इथे काय काय समस्या आहेत आणि आपण निवडून आल्यावर काय काय समस्याचा आपण उपाययोजना करणार आहात?
सर्वप्रथम मी माझे मी प्रभाग क्रमांक बारा मधून प्रभाग बारा अ मधला उमेदवार सुनील अशोक बोर्डे. मी माझा प्रभाग क्रम प्रभागामध्ये नागेवाडी, चंदनझिरा आणि सुंदरनगर हा एवढा मोठा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये यापूर्वी जे नगरसेवक राहिले आहेत त्यांनी काहीच कामं केलेले नाही आहेत. रोड, नाल्या, रस्ते आणि आरोग्याच्या सुविधा काही नाही आहे इथं. आणि हा प्रभाग एम I D C एरियाला लागून असल्यामुळे इथं कामगार वर्ग भरपूर राहतो. म्हणून माझ्या सर्व चंदनझिरा प्र रहिवाशांना विनंती आहे की हे मागील नगरसेवक जे राहिलेले आहेत यांनी काहीच कामं केले नाही आणि आता बी करणार नाही. म्हणून आम्ही चारही उमेदवाराला तुम्ही भरघोस मताने विजय करून एक निवड संधी द्या आणि तुमचा सर्व आम्ही जे बी समस्या असेल ते समाधान करू. आणि आम्ही स्थानिक निवासी आहोत, स्थानिक इथे राहणारे आहोत, आमचा जन्म इथे झालेला आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जनता मायबाप तुम्ही आम्हाला येणाऱ्या पंधरा तारखेला पंजा निशाणीसमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि तुमच्या कोणत्या समस्या आम्ही ठेवणार नाही एवढं आम्ही तुम्हाला विनंती करतो.